A I M I M Beed जिल्ह्याच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त A I M I M Beed जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शेख शफीक भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत सरबत आणि पाणी वाटप करण्यात आले. यावेळी A I M I M Beed शहर अध्यक्ष शिवाजी भोसकर, ज्येष्ठ नेते सलाम सेठ, जिल्हा समन्वयक सय्यद सैफ अली लालू, शहर उपाध्यक्ष शेख शाकीर, रिक्षा चालक मालक अध्यक्ष नवाब शिकलकर, शहर सरचिटणीस रहमत पठाण, बांधकाम शहर अध्यक्ष सय्यद बासित, मार्गदर्शक रियाज खान, वाजिद खान, इम्रान खान, सफी दादा, रिजवान खान, अफरोज खान, माजिद खान, फरहान खान आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं एम I am पक्षाच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी थंड सरबत आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नेहमीच बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, खासदार इम्तियाज जलील साहेब, डॉक्टर गफार कादरी साहेब, फेरोज लाला साहेब यांच्या आदेशाप्रमाणे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आणि नेहमीच या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये मोर्चे असतील, आंदोलनं असतील किंवा जयंती उत्सव असतील, याच्यामध्ये एम I am पक्षाच्या वतीनं हा उपक्रम राबवला जात असतो. परत एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं मी माझ्या परिवाराच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.